काय करताय? बुबू आहे का हे? हम्म? गाय होय. तुला आहे का गाडी? हम्म.
गाय गाय बाई.
गाय पडले ना. काय ते माकड काय बघते सकाळ सकाळ ते माकड. मंकी आहे ना? छी, किती गंदा दिसतोय ते मंकी. काय बघते त्याला?
Monkey, monkey.
हम्म, मंकी ना. काय उगं विनाकारण चाललंय ना. तू कधी उठलेली? पाच वाजता उठली तेव्हापासून हे असलंच बघतीयस ग. बघ मंकी काय बनवायला लागला बघ.
Mm.
मंकी काय बनवायला लागला बघ ना. पॉपकॉर्न.
Gugun.
हम्म, पॉपकॉर्न. अरे बापरे, कसं हलतंय का ते? अरे अरे अरे, किती मोठं पॉपकॉर्न झाले बघ.
Pinky. Wow. Mo. Lucky.
हम्म, मंकी काय खाते मंकी? मंकी
Kana.
कांदा? कांदा नाही बाळा, ते पॉपकॉर्न आहेत.
Tuku.
हम्म.
Kana. Tuku. Kana, kana.
हम्म.
Kana.
हम्म.
Kana.
बरं कां बरं, कांदा तर कांदा.
Kana.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आमचं पहाटे पाच वाजल्यापासून हेच चालू आहे.
Mm. Okay.
उठल्यापासून हेच मंकीन डॉगीन बघायचं चालू आहे सियाचं.
Okay.
मला पण तिच्याबरोबर बघावं लागतंय, नाविलाज आहे. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
Monkey.
Siya काय ग हे असलं कवर बघ तू असं. दुसरं लावायचं का?
Mm.
मंकी नको ना?
Ah.
ते बघ ते मंकी आता काही करायला लागलं मग.
Da, da, da.
तसं म्हणताय.
हम्म.
I I
हा तसं हसतंय का? बर.
कुस्ती
हम्म. त्याची लँग्वेज शिकू नको म्हणजे बाद झालं.
भाऊ
हो, असं ऐकून ऐकून तेच बोलायला लागशील तू पण.
पा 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 पा
हां. हां. हा, बॉल बॉल बॉल.
एक पुदिना.
मी बॉल देणार आहे तिला. मग तिला काय ऐकायला जात असतं का?
टू टू टू
हां.
टू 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 टू
हां. चू बर. एक बॉल दे ना. कसं म्हणतीस तू? कसं असतंय?
किशिया
ए, त्यांच्यासारखं नाही बोलायचं पिलू.
या या या
ए पिलू, ते मग त्यामुळेच तुला असलं लावून देत नाही मी. तू त्यांचं त्यांच्यासारखंच बोलती.
टी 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 टी.
हां, तसं नाही बोलायचं हा त्यांच्यासारखं. मग आता काहीच हे ना ते टी व्हीवर लागतंय ना, तसंच बोलती, ते बोलते तसंच.
ए एक बोलते ना.
हा, एक बॉल देणार आहे तिला, एक बॉल देणार. आता बॉल मागते त्यांना, एक बॉल दे ना म्हणते.
एक बोलते ना.
एक बॉल देणार आहे मग की तिला. सियाला एक की बॉल दे ना. काय मागतेस तू?
ते
काय आता काय पाहिजे तुला?
जे
ते पाहिजे. ते टीव्हीत असतं पिल्लू, ते येत नसतं बाहेर.
बोलते ना, एक बोलते ना.
हम्म, एक हा मी सांगते त्यांना, एक बॉल दे ना तिला. सांगितलं. आता काय पाहिजे?
एक बोलते ना.
एक की बॉल दे ना. ते नाही ना ऐकत मग की त्याला पण लागते ना.
काय झालं आता? काय झालं?
No.
काय लावायचं?
Dota.
हम्म.
Dapi.
काय लावायचं? रॅबिट? कुठे रॅबिट?
Ko.
नको का?
A.
आपण हे लावू, ओम साई लावू. लावायचं ना?
Ku.
Om Sai लावायचं ना?
Ona.
मग काय लावायचं? ओम साई लाव ना.
Ona.
Om Sai लाव ना. हे लावू ना.
Ona.
अबघ, हे लाव ना. हे हे
A. A.
हे लावायचं.
B.
काय पण बघते बाबा सिया तू. राहू दे. आता हे काय नवीन? आता हा पण बॉल मागणार का तू?
या.
हम्म.
तुयो.
हम्म?
तुयो.
हम्म.
I cannot do you.
कोणीही.
Papa. Papa. Apa.
हम्म.
Apa.
हंबा हंबा.